श्री समादेवी जन्मोत्सव सोहळा दिनांक आठ पासून. वैश्यवाणी समाज, वैश्यवाणी युवा संघटना आणि वैश्यवाणी महिला मंडळ तसेच श्री समादेवी संस्थान, समादेवी गल्ली, बेळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे श्री समादेवी वार्षिक जन्मोत्सव सोहळा शनिवार दिनांक आठ ते मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारी या दरम्यान साजरा करण्यात येणार आहे. उत्सव काळात वरील चार दिवसात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. उत्सव काळात होणाऱ्या सर्व धार्मिक कार्यक्रमांना समाज बांधव तसेच भक्त मंडळींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन समाजाचे अध्यक्ष दत्ता कणबर्गी यांनी केले आहे.
नमस्कार, मी दत्ता कणबर्गी, बेळगाव वैश्यवाणी समाज समाधी संस्थांचा अध्यक्ष आणि बेळगावचं जे आराध्य दैवत आहे वैश्यवाणी समाज तसेच बेळगावचं ग्रामदैवत श्री समादेवीचा दरवर्षीप्रमाणे उत्सव सुरू होणार आहे. आणि ह्याला आम्ही समादेवी जन्मोत्सव म्हणून जो साजरा केला जातोय तो यंदाच्या वर्षी आठ फेब्रुवारीला सुरू होऊन अकरा फेब्रुवारीपर्यंत असणार आहे. तर ह्या जन्मोत्सवामध्ये विविध कार्यक्रम आम्ही घेत असतोय. त्यामुळे पहिल्या दिवशी आठ तारखेला देवीची पूजा होऊन त्याच्यानंतर आमच्या समाजातील ज्या महिला आहेत त्या आपल्या ज्या त्यांनी गृह घरामधून केलेल्या वस्तू किंवा यांचा जो स्टॉल्स असतात त्याला देवी दरबार म्हटलं म्हटलं जातोय, त्याचं उद्घाटन आणि ते स्टॉलचं सुरुवात होणार आहे. त्यानंतर दुपारी भजनी मंडळांचा भजनाचा कार्यक्रम असतोय, तो साधारण दोन ते साडेपाच सहा वाजेपर्यंत. आणि नंतर सात ते नऊ हा एक सांस्कृतिक कार्यक्रम. तर पहिल्या दिवशी ऋषिकेश हेर्लेकर यांचा क्लासिकल आणि सेमी क्लासिकल गाण्यांचा कार्यक्रम आहे. तर हा पहिल्या दिवसाचा कार्यक्रम. दुसऱ्या दिवशी देखील कुंकुमार्चन, पुष्पार्चन असे आध्यात्मिक कार्यक्रम आहेत सकाळी. त्याच्यानंतर पुरा दिवस भक्त लोक येऊन देवीचं दर्शन घेत असतात आणि ओटी भरण्याचा वगैरे कार्यक्रम असतोय. देवी दरबार तरी सुरूच असतोय. संध्याकाळी परत मुलांसाठी स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. पहिल्या दिवशी मुलांसाठी आम्ही म्हणजे आमच्या वैश्यवाणी समाजातील जी मुलं आहेत त्यांच्यासाठी चित्रकला स्पर्धेचा आयोजन केलेलं आहे आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी त्यांच्यासाठी वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आणि संध्याकाळी परत गजगेश्वरी मॅडम यांचा गाण्यांचा कार्यक्रम आहे. तर असे तिसऱ्या दिवशी अभिषेक असतोय देवीला आणि संध्याकाळी चार वाजता पालखीची प्रदक्षिणा होते, जी मंदिराच्या भोवती साधारण पाच प्रदक्षिणा झाल्यानंतर शेवटच्या दोन प्रदक्षिणा ह्या समादेवी गल्ली, नंतर गोंधळी गल्ली, गवळी गल्ली, नारकर गल्ली अशी फेरी मारून साधारण आठ वाजता पालखी मंदिरासमोर येते आणि त्याच्यानंतर मग प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ज्या विविध जे आम्ही कार्यक्रम घेतलेले आहेत त्या स्पर्धांमध्ये ज्या मुलांनी किंवा महिलांनी भाग घेतलेला आहे त्यांचा बक्षीस समारंभ आणि प्रमुख वक्त्यांचं भाषण असे भरघोस असे भरगच्च कार्यक्रम आहेत. तरी मी बेळगावच्या समस्त भक्तांना विनंती करतोय की आपण ह्या तीन दिवसामध्ये वेळ काढून यावं आणि देवीचं दर्शन घ्यावं. त्यानंतर चौथ्या दिवशी अकरा तारखेला गणहोमचं आयोजन केलेलं असतंय. गणहोम झाल्यानंतर महाप्रसादाचं आयोजन आहे. तर या महाप्रसादाचं देखील सर्व बेळगावच्या नागरिकांनी
लाभ.
आपण उपस्थित राहून त्याचा प्रसाद घ्यावा अशी मी विनंती करतो.